जेव्हाही घरी भांडण होईल तेव्हा मित्राला जाऊन सांगा.
तेच आठवण येणार आहेत. निवडलेत आम्ही आता पाच ज्या कमेंट, तर त्या आम्ही तुम्हाला
हां, तर त्यांचं नाव जाहीर, तर तुम्ही आमच्या इंस्टाग्रामचा जे व्हिडिओ आहे तर तिथं तुमचं नाव किंवा यूट्यूबची ID टाका. आम्ही लगेच तुमच्या अकाउंटवर जाऊन तुम्हाला मेसेज करू आणि तुमचा पत्ता, ॲड्रेस घेऊ आणि तुमचं बक्षीस म्हणजे तुमची भेटवस्तू, सॉरी.
याच्यामध्ये मर्यादा अशी आहे की तुम्ही आमच्यासोबत संपर्क केल्याशिवाय आम्हाला तुम्हाला संपर्क करता येणार नाही.
हां,
त्यामुळे आपण लवकरात लवकर आमच्यासोबत संपर्क कराल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
कारण की खरं म्हणजे त्या जेही तुमच्या ID आहेत तर तुम्हाला आम्हाला DMच करावं लागेल किंवा आमच्या कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता की.
ते करतील.
<laughs>
तर आपण जे प्रेम, जो विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे तो इथून पुढेही आपण कायम ठेवाल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या पोलीस जोडी चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज 14 एप्रिल 2025 रोजी आपण विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. त्यानिमित्त आमच्या दोघांकडून आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे जे की समाजाच्या अडगळीत दबलेल्या, पिसलेल्या दीनदलित बहुजनांना जो की समता, बंधुता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो हक्क मिळाला आहे त्याबद्दल आपण त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांचे जे उपकार आहेत ते आपण आपल्या या जन्मात तरी नक्कीच फेडू नाही शकणार. तर त्यानिमित्ताने आपण सर्वांनी सदैव त्यांची आठवण केली पाहिजे असं मला वाटतं.
तर आमच्या जोडीकडून परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप तुम्हाला शुभेच्छा.
आणि दुसरा आणखी एक विषय आम्ही आपल्यासमोर मांडू इच्छितो. त्याबाबत मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की 2 दिवसापूर्वी जेव्हा की माझा वाढदिवस होता आणि माझ्या जन्मदिवशी आपण सर्वांनी ज्या भरभरून शुभेच्छा दिल्या, स्नेह प्रेम दाखवला, तर खरंच मी फार आनंदी आहे त्याबाबत की एवढे सारे माझे मित्र आहेत, माझे आप्त आहेत जे की माझ्यावर मनापासून प्रेम करतात, आमच्या परिवारावर मनापासून प्रेम करतात आणि आम्ही पण तुमचे सदैव ऋणी राहू, जे की तुमच्यामुळे जनमानसामध्ये आम्हाला एक वेगळी ओळख मिळाली आहे. एक शासकीय काम करत असताना ज्या काही आमची ओळख आहे ती वेगळी आणि आपल्या सर्वांमुळे मिळालेली एक वेगळी ओळख आणि तीसुद्धा आम्ही मनापासून जपत आहोत. आपल्या सर्वांमुळे आणखी एक वेगळा फेम मिळाला आहे आम्हाला. तर त्या दिवशी मॅडमनी एक घोषणा केली होती म्हणतो मी की बाबा की त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी बनवलेल्या त्या व्हिडिओमध्ये त्यांनी जाहीर केलं होतं की 5 कमेंटसाठी काहीतरी विशेष बक्षीस किंवा गिफ्ट देऊ म्हणून.
कमेंटला.
त्याबाबत मी अजून एक गोष्ट अशी सांगू इच्छितो की त्यांनी बोलताना ज्या काही गोष्टी बोलल्या की गिफ्ट किंवा बक्षीस देऊ, तर त्याबाबत मी सांगू इच्छितो की गिफ्ट किंवा बक्षीस त्याला म्हणता येणार नाही. खरं तर त्याला गिफ्ट किंवा बक्षीस म्हणून तुमच्या प्रेमाला आम्ही कमी उल्लेखू इच्छित नाही. खरं तर आमच्याकडून एक छोटीशी भेटवस्तू त्याला म्हणता येईल की जे प्रेम आपण आमच्यावर दाखवता तर त्याच्याबद्दल आम्ही व्यक्त केलेली कृतज्ञता ती आहे, असं थोडक्यामध्ये त्याला म्हणता येईल.
नक्कीच. आणि साहेबांच्या म्हणजे बड्डेविषयी जो ही मी म्हणजे कमेंट 5 कमेंटला भेटवस्तू देणार असं बोलले, तर ते मी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम पाहिला आणि तिथं मला सुचलं, म्हटलं आपली यूट्यूब फॅमिली तर खूप मोठी आहे आणि एवढं भरभरून सर्व आमच्या जोडीला प्रेम देतात. आणि खरंच मी बोलल्याच्या नंतर आणि त्याच्या अगोदरही दररोजच कमेंट येतात, पण त्या दिवशी खूप सर्वांनी तुम्ही प्रतिसाद छान दिला आणि अक्षरशः मला 3 तास लागले कमेंट वाचायला.
आणि कसं आहे माहिती आहे का की एखादी छोटीशी गोष्ट असेल तर आपण ती लगेच हातावेगळी करू, परंतु आपलं प्रेम आणि सहकार्य एवढं उदंड आहे की एखाद्या एवढ्या मोठ्या अथांग ह्याच्यामधून काहीतरी
सागरामधून मोती मोती काढायचे, 5 मोती काढायचे होते.
वेचायचं आहे तर त्या ठराविक 5 कमेंट निवडून आम्ही बाकीच्या कमेंटला आम्ही नजरेआड करतोय असा भाग नाही. प्रत्येक कमेंट आपली प्रत्येक लाईक आमच्यासाठी मौल्यवान आहे आणि प्रत्येकाला आम्ही तीच व्हॅल्यू देतो.
खूप चांगलं.
परंतु जे शब्द दिलेला आहे तोही काहीतरी पाळावा लागणार आहे, तर त्याच्यासाठी काहीतरी एक निवडक म्हणून असं वेगळं नाही आहे काही त्याच्यामध्ये, पण एक 5 आम्ही निवडल्यात.
आणि अजून एक, तुम्ही रिअल म्हणजे कधीही भरपूर साऱ्या कमेंट अशा पण असतात, मॅडम खरंच साहेबांचा स्वभाव खरंच खूप छान आहे. तर यात काही शंका नाही, 100% साहेबांचा स्वभाव खरंच खूप ग्रेट आहे, चांगला आहे आणि चांगला स्वभाव आहे, त्याच्यामुळं तर मी त्यांच्याशी लग्न केलं.
पण हे तुमच्यासमोर जाहीरमध्ये असं म्हणतात बरं काय, पण जेव्हा आम्ही एकट्यामध्ये असो किंवा खाजगीत असो तेव्हा त्या म्हणतात दुरून डोंगर साजरे, त्यांना काय माहिती म्हणजे साहेब कसे आहेत ते मला माहिती, असंही बोलतात कधी कधी बरं काय ते.
नाही, ते कधी कधी बोलतात, तर ते प्रत्येकाच्या घरी असते कधी कधी.
<laughs>
तर ते कधी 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 कधीच होत असतो. नेहमी नेहमी होत नाही, पण कधीही चांगलेच म्हणते. आणि त्याच्यानंतर साहेबांचा बड्डे मी जसा घरी सेलिब्रेशन केला तुम्हाला दिसला, पण साहेबांच्या मित्रमंडळींनी जो बड्डे सेलिब्रेशन केलता, खरंच त्यांनी म्हणजे बाहेर गावून आलेले काही मित्र होते साहेबांचे, खरंच म्हणजे साहेब घरी जसा राजा माणूस आहे, माझ्यावर जेवढं प्रेम करतात तर त्याच्यापेक्षा जास्त प्रेम त्यांनी त्यांच्या मित्रावर करतात. याचं दुःख नाही, आनंदच आहे, कारण की सरांचे मित्र खरंच खूप चांगले आहेत.
नाही, ती एक
म्हणजे म्हणतात ना मित्र,
मराठीमध्ये एक म्हण आहे की जी काही नाती रक्तसंबंधामध्ये जोडल्या जात नाहीत त्यांना ईश्वर मित्र म्हणून आपल्यासाठी पाठवतो.
हां हां, दुसरा चान्स, बरोबर आहे.
तर ज्या प्रसंगी आपलं डोकं सुन्न होतं, कुठलेही विचार आपले चालत नाहीत आणि आपण देवाकडे पाहतो की देवा मदत कर, त्यावेळी मदत करण्यासाठी जो व्यक्ती येतो तो मित्र असतो.
अरे वा वा वा, तुम्हाला शब्दामध्ये तुम्ही हा हा
नाही नाही, जे सत्य परिस्थिती मांडतोय मी, हे काही याच्यामधला कुठलाही शब्द खोटा नाही.
नाही नाही, खरंच
अक्षरशः शब्द न शब्द गोष्ट खरी आहे. जेव्हाही आपल्याला अत्यंत समजा गरजेची आवश्यकता असेल त्यावेळी मित्राशिवाय कोण कामाला येणार आहे?
आणीबाणीच्या काळी खरंच खरंच.
नाही, नातेसंबंधातली व्यक्ती कामाला येतात नाही अशातला भाग नाही, परंतु आपला हक्काचा माणूस म्हणून आपण ज्याच्याकडे बघू शकतो.
आणि खरंच मित्रच खरंच. आणि म्हणजे नातेसंबंधात तरी आपल्याला आवाजावं बोलावं लागतं.
तर अशी ही मित्राची महती आहे. तर त्यांनी आपल्यासाठी जे काही करतात ती प्रत्येक गोष्ट पुष्कळ असते बरं काय. त्याच्यामध्ये मग कुठले मापदंड असत नाहीत की त्यांनी ह्याच गोष्टी केल्या पाहिजे किंवा त्या गोष्टी केल्या पाहिजे. ते जेही काही करतील त्या गोष्टी आनंद देणाऱ्या असतात.
नाही, खरंच खरंच मित्र पाहिजेत. आणि जेव्हाही घरी भांडण होईल तेव्हा मित्राला जाऊन सांगा, हा
<laughs> तेच आसरा देणार आहेत.
म्हणजे मी भांडण
तर असो, आपण मूळ विषयापासून भटकायला नको. तर मुद्दा असा आहे की ज्या अत्यंत मेहनतीने म्हणण्यापेक्षा की निवडल्यात आम्ही आता पाच ज्या कमेंट, तर त्या आम्ही तुम्हाला दाखवतो आहेत की या पाच कमेंट ज्या आपल्याला दिसत आहेत, तर नक्कीच आता कसं आहे, याच्यामध्ये मुद्दा असा आहे, अडचणीचा भाग असा आहे की आपला एकमेकाशी संपर्क थोडा कमी आहे किंवा जो ऑनलाईन पद्धतीचा आहे.
हा, तर त्यांचं नाव जाहीर करणार.
तर या भेटवस्तू ज्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत, तर त्या आता ह्या फ्लॅशवर ज्या कमेंट आपल्या दिसत आहेत, @NehaSable Z2I, Bhakti Naraje, Kakasaheb Bawane, Archana Sontakke आणि पंडित कोकाटे, या जे पाच कमेंट, जे पाच युजर आम्ही निवडलेले आहेत, आमचे मित्र, आमचे सहकारी, आमच्यावर प्रेम करणारे, तर त्यांनी आमच्याशी इंस्टाग्रामच्या माध्यमातून, DMच्या माध्यमातून संपर्क साधावा अशी आम्ही आपल्याला विनंती करतो.
2 number. तर तुम्ही माहिती आहे का, तुम्हाला जर DM मध्ये जरी करता आली नाही कमेंट, तर तुम्ही आमच्या इंस्टाग्रामचा जे व्हिडिओ आहे तर तिथं तुमचं नाव किंवा यूट्यूबची ID टाका, आम्ही लगेच तुमच्या अकाउंटवर जाऊन तुम्हाला मेसेज करू आणि तुमचा पत्ता, ॲड्रेस घेऊ आणि तुमचं बक्षीस म्हणजे तुमची भेटवस्तू, सॉरी.
याच्यामध्ये मर्यादा अशी आहे की तुम्ही आमच्यासोबत संपर्क केल्याशिवाय आम्हाला तुम्हाला संपर्क करता येणार नाही. त्यामुळे आपण लवकरात लवकर आमच्यासोबत संपर्क कराल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
कारण की खरं म्हणजे त्या जेही तुमच्या ID आहेत तर तुम्हाला आम्हाला DMच करावं लागेल किंवा आमच्या कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता.
ते करतील. तर आपण जे प्रेम, जो विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे तो इथून पुढेही आपण कायम ठेवाल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपला हा जो सहवास आतापर्यंत इथपर्यंत आलेला आहे हा इथून पुढेही असाच वृद्धिंगत होत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि
करू शकतो ना?
खरंच नक्कीच करू शकतात, कारण की त्यांच्या कमेंट प्रत्येकाची माहिती आहे का, मी जेवढ्या कमेंट वाचल्या म्हणजे तुम्हाला म्हटलं ना 3 तास लागले, तर प्रत्येकाच्या कमेंटमध्ये खरंच खूप खूप छान छान लिहिलेलं.
मन भरून आलं अतिशय की आपल्यावरही प्रेम करणारे एवढे मित्र आहेत म्हणून.
एवढे भरपूर सारे प्रेम करतात आणि खरंच अक्षरशः खूप वेळ लागला, तुम्हाला म्हटलं तसं.
आमच्या आयुष्याची कमाईच ही आहे.
कारण की तुम्ही जिथेही जातो, आम्ही कार्यक्रमात जाऊ किंवा लग्नामध्ये आमच्या पाहुण्या मंडळीच्या जरी लग्नात गेलो तर त्यांच्या म्हणजे फोटो जर काढला एखाद्या नातेवाईकासोबत तर त्यांनी जर तो स्टेटसला ठेवला तर तुम्ही ही पोलीस जोडी आहे ना, आम्ही यांचे व्हिडिओ पाहतोच बरं. आता खरंच खूप छान वाटतं असं जर कोणी म्हणलं ना, आम्हाला पण असं खूप छान वाटतं.
या गोष्टीला कारण आहेत सर्व आपण जे की आपण भरभरून प्रेम दिलं आम्हाला आणि आम्हाला या उंचीपर्यंत आणून ठेवलेलं आहे.
तुमच्या सपोर्टमुळे आणि तुम्ही जो प्रतिसाद देता आणि तुमच्यामुळेच आम्ही लोकांपर्यंत, लोकांच्या घरी, लोकांच्या मोबाईलमध्ये आम्ही आहोत. तर खरंच खूप खूप छान वाटतं. साहेबांनी सांगितलं तसं असंच भरभरून आमच्या जोडीला प्रेम देत राहा.
इथून पुढे आम्हाला तुमच्यासोबत असाच आपला एक परिवार म्हणून राहायला आवडेल.
आणि कृपया अजून एकदा सांगते, ज्याही सरांनी आता 5 आपण ID सांगितल्या तर त्यांनी लवकर आम्हाला कमेंट करा, DM करा, कारण की आमचं बक्षीस, आमची भेटवस्तू तुमच्या घरी यावं ही लवकर लवकर माझी तर इच्छा आहे. सरांना माहिती आहे मला कसं एक गोष्ट करायची म्हणलं की लगेचच करा वाटते.
उत्सुकता फार जास्त असते मॅडमची कुठल्याही बाबतीमध्ये, तुम्हालाही त्या गोष्टी जाणवत असतील, नाही अशातला भाग नाही. तर असो आपण आपल्या पुढच्या अशाच एखाद्या व्लॉगमध्ये छानपैकी भेटूयात. तोपर्यंत आम्हाला रजा द्या, भेटूयात लवकरच. नमस्कार.